जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं यादी ही जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी आणि ती आहे मेडिकल टेस्टसाठी. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची मेडिकल चाचणी अजूनपर्यंत झाली नव्हती त्यांची बावीस तारखेपासनं होणार आहे आणि पोलीस शिपाई चालक या पदासाठी ज्यांची निवड झाली आहे त्यांच्यासाठी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून ए टू झेड घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसह वैद्यकीय चाचणी तपासणीबाबत, म्हणजेच तुमची कागदपत्र पडताळणीसुद्धा होणार आहे, म्हणजे डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहे आणि वैद्यकीय चाचणीसुद्धा सोबतच होणार आहे. ठीक आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस पदाच्या रिक्त असलेल्या चारशे सॉरी चारशे म्हणतोय नऊशे चौऱ्याण्णव पदांची अंतिम निवड यादी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादीमधील खालील नमूद अठ्ठावन्न उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसह, बघा इथे परत त्यांनी उल्लेख केलेला आहे वैद्यकीय तपासणी घेण्याबाबत, म्हणजे डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. सोबतच्या यादीतील अठ्ठावन्न उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रांसह वैद्यकीय चाचणीसाठी दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस शल्य चिकित्सक पोलीस रुग्णालय नागपाडा मुंबई येथे उपस्थित राहायचे आहे. किती वाजता सांगितलेलं आहे? नऊ वाजता. ओके, पुढे बघा, ज्या उमेदवारांची प्रथमच कागदपत्र पडताळणी होणार आहे ते उमेदवार कागदपत्र पडताळणीत पात्र ठरल्यावरच त्यांची वैद्यकीय चाचणी घेण्यात येणार आहे. या सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी वैद्यकीय चाचणीसाठी येताना शैक्षणिक व इतर सर्व मूळ कागदपत्रासह सोबत पासपोर्ट आकाराचे तीन फोटो न्यायचे आहे. ओळखीसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक आयोगा ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना इत्यादी ओळखपत्र, तसेच लेखी परीक्षा प्रवेशपत्र, आवेदन अर्जाची प्रत तसेच आवेदन अर्जात नमूद केल्याप्रमाणे मूळ कागदपत्र पडताळणीच्या वेळी सोबत आणावीत. याबाबत सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे खाली तुमची नावांची लिस्ट दिलेली आहे बघा, नऊ वाजता बोलवण्यात आलेलं आहे. तुमचं जेंडर दिलेलं आहे, कास्ट दिलेली आहे, मार्क दिलेली आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे ते दिलेलं आहे, कास्ट दिली आहे, डेट ऑफ बर्थ दिली आहे आणि मेल फिमेल इथे दिलेलं आहे. एकूण त्यांनी सांगितलेलं अठ्ठावन्न उमेदवार आहे. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना सराव पेपर फ्री पाहिजे असेल विद्यार्थी मित्रांनो, तर आपण सराव पेपरसुद्धा टेलिग्रामवर देत असतो.